ठीक है गया.
दोनों में ठीक है क्या?
हाँ, इसमें पंद्रह लीटर दूध चालू है.
इसमें पंद्रह लीटर दूध चालू है.
हाँ, पंद्रह लीटर चालू है भैया इसमें.
अरे वाह.
देखिए गाभन, देखा बच्चा, एक बच्चा गाभन, एक बच्चा है, गाभन है गाभन.
अरे वाह. छे दात बच्चा गाभण.
पंद्रह लीटर दूध देंगे भैंस.
अरे वाह. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, टॉप क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहे.
एक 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 एक
अरे बापरे.
नहीं नहीं, अभी तो गया है, भैंसा देखा, भैंसा देखने का पैसा है.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर तुम्हाला सतरा सप्टेंबर रोजीचा धुळेचा जुना म्हैस मार्केट दाखवतोय. तर हे जाफराबादी म्हशींसाठी अं, खूप अं, प्रसिद्ध असं बा मार्केट आहे मित्रांनो. एकच नंबर अं, तुम्हाला इथं ब- सर्व म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे टॉप क्वालिटीच्या जाफराबादी जातीच्या. तर व्हिडिओ पूर्ण बघा. इथले व्यापारी मित्रांनो, तर इथले व्यापारी साजिदभाई यांचे तुम्हाला म्हशी दाखवलेले. त्यांच्याकडे आज मित्रांनो हत्ती सारख्या मोठ्या मोठ्या मापाच्या म्हशी आलेल्या आहे. तर अं, ते तुम्हाला पण दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनल ते नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर अं, मित्रांनो, <clears throat> बाजार वगैरे बघू शकता. आज अं, गणपती विसर्जन आहे तरी बाजारामध्ये बरेचसे शेतकरी आलेले मित्रांनो म्हशी घेण्यासाठी. आज अं, काहींना शंका होत्या की आजचा जो बाजार आहे एवढा खास भरणार नाही, पण तरी बऱ्या प्रमाणे प्रकारे आजचा बरा बाजारात म्हशीमध्ये मध्ये म्हशी आलेल्या आहे मित्रांनो. अं, बऱ्या प्रमाणावरती आज तरी म्हशी आलेली आहे मित्रांनो बाजारामध्ये. तर म्हशी वगैरे बघू शकता. इथं मित्रांनो तुम्हाला ओनली आणि ओनली फक्त जाफराबादीच पाहायला भेटेल आणि सर्व भावनगर, जुनागड म्हणजे गुजरातचं मॉडेल आहे मित्रांनो हे. आणि गुजरातची सर्व यांची खरेदी असते. एकच नंबरचा माल याला म्हणजे आता बरेचसे व्यापारी मित्रांनो ते इथून खरेदी करतात आणि आपला दुसऱ्या छोट्या बाजारामध्ये विकतात मित्रांनो. तर अं, तुम्हाला आपण चला मग आता साजिद भाई यांची दावण वगैरे दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता बरेच शेतकरी मित्र मित्रांनो तुम्हाला पूर्ण धुळे मार्केटचा एक एक बाजार दाखवतो मी. अं, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा जा मित्रांनो. अरे वा, एक नंबर माल है.
एक नंबर माल देखिए, बीस लीटर माता माप भैया, देखो दोनों का एक एक बीस, एक एक बीस बीस लीटर का माप है.
बीस लीटर माप है इसका. अरे वाह,
दे ना दे, भेज देखो कल जने कितना गया?
क- ठीक है इसको.
हाथी का बच्चा है ये आगे.
अरे वाह, हाथी का बच्चा.
हाँ, कोई है ना तुमका बत्ता हुआ देगा, बत्ता हुआ पैसा है कि देखो भेगा.
अरे वाह,
ठीक है गया.
दोनों में ठीक है क्या?
हाँ, इसमें पंद्रह लीटर दूध चालू है.
इसमें पंद्रह लीटर दूध चालू है.
हाँ, पंद्रह लीटर चालू है भैया इसमें.
अरे वाह,
देखो गाभन, एक एक बच्चा, एक एक बच्चा गाभन, एक एक बच्चा है, गाभन है गाभन.
अरे वाह, छे दात बच्चा गाभण.
पंद्रह लीटर दूध देंगे भैंस.
अरे वाह. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, टॉप क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहे.
एक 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 एक.
अरे बापरे.
नहीं नहीं, अभी को गया है भैंसा देख के, भैंसा देखने का पैसा है.
ओय साजिद, कॅन्सल हो.
नहीं नहीं, गंगा एक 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 તમે બોલો, પૈસા લાવો કે વેચી નાખવાનું છે.
ओ ना भाऊ.
ના બે બે હું
तर मित्रांनो, म्हशी वगैरे बघू शकता, हत्तीसारख्या म्हशी आलेल्या आहे साजिद भाईच्या दावणीला आणि पंधरा सर्व पंधरा सोळा लिटरच्या पुढच्या दूध देणाऱ्या म्हशी. मित्रांनो, माप बघा तुम्ही फक्त. अरे वा.
એક નંબર બાય.
એ આને ક્યાં બાંધવી હવે?
હવે બંધ કરો.
ઓલી ડામણે જાવ તે અહીંયા જાવ દે.
ભેમો ઓલી રમણની ભેમો અહીંયા હોય.
લાય તુડા.
અલ્યા
બાંધી.
મૂકતો નહીં, આવડામાં ઉતરી જાય.
એ બચ્ચો.
ઉતરી જાય.
એટલે વાંધો નહીં, હવે પકડી લઈને ભાઈ.
આ ભે કોઈ છૂટી મૂકી દીધી. લે વી જાય વેડામાં અમીર.
પાણી પીવે છે, પીવા દે.
उसने चौदह दिए तो सलाम करना मेरे को कि चौदह लीटर दूध दिया भैंस ने. ए जो अंदर नो जाए, अंदर जाए भाई. तेरह लीटर दूध चालू है ठंडा, ग्यारह लीटर की बोली पे बेचने की.
तर मित्रांनो, याच्यामध्ये तेरा लिटर चालू आहे.
ग्यारह लीटर की बोली पे बेचने की, घर की ठंडी दूध की बोली भाजा पे बेचने की काका.
अरे वा. तर मित्रांनो, हे अकरा लिटरच्या दुधाच्या भाषेने येत आहे ते.
इधर गारंटी का माल है, चाइना नहीं मिलेगा, चाइना नहीं मिलेगा, चाइना मेरे पंजाब काका के पास मिलेगा. चारों भैंसा उसने ली- खरीदी डेढ़ लाख रुपए के भाव की, संतोष दादा गौली.
हाँ हाँ चारों पैसा.
चारों भैंसा, दो भैंस तीन भैंस की पंद्रह पंद्रह लीटर की बोली पे लिया.
ऐसा है क्या? अरे वाह, पक्का है.
हाँ पक्का.
तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता, जुना मार्केट आहे आणि इथं तुम्हाला सर्व जाफराबादी जातीच्या दावणीच्या म्हशी पाहायला भेटणार आहे. अरे वा. तर मित्रांनो, इथले जे व्यापारी आपण त्यांचा नेहमी व्हिडिओ काढतो, ते साजिद भाईंचा नंबर तुम्हाला दिलेला आहे, तर त्यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही. इकडे पोपटबाईची दावण आहे, पुढं सोमाप्पाची दावण आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला त्या इथं अशाच मापाच्या म्हशी पाहायला भेटणार आहे. माप बघा मित्रांनो म्हशीचं. जर तुम्हाला इथं म्हशी घ्यायला यायचं असेल मित्रांनो, तर मंगळवारच्या दिवशी हा बाजार असतो. इतर दिवस पण तुम्हाला इथं म्हशी पाहायला भेटणार आहे, पण मंगळवारच्या दिवशी असं आहे मित्रांनो, सर्व व्यापाऱ्यांची इथं म्हशी आलेल्या असतात. आणि इतर दिवस जर आले, जर ज्यांच्या ज्या उरलेल्या म्हशी जे विकल्या जात नाही त्याच तुम्हाला इतर दिवस इथं फक्त पाहायला भेटणार आहे. पण बाजाराच्या दिवशी प्रत्येक व्यापारीच्या दावणीला तुम्हाला म्हशी पाहायला भेटतील मित्रांनो. खूप मोठा असा बाजार आहे.